हा नागरिकांना हरकती घेण्यासाठी दिला होता आणि हरकतीच्या मुदत संपून सुद्धा शासन परिपत्रक काढत नाही. त्यामुळं मनोजदादा जरांगे यांनी गेल्या सात दिवसापासून उपोषण अंतरवाली सराटी येथे सुरू केलं. आम्हाला मुंबईला आश्वासन देण्यात आलं होतं की अंतरवाली सराटीसह महाराष्ट्रातील जे मराठा समाजाच्या माणसावर जे खोटे गुन्हे दाखल आहेत ते खोटे गुन्हे वापस घेतले जातील. तर त्या संदर्भात सुद्धा अजून कुठलाही गुन्हा जालना जिल्ह्यामध्ये परत घेतला नाही. जे निजामकालीन गॅजेट आहे ते निजामकालीन गॅजेट ज्यामध्ये मराठवाड्यातील आणि महाराष्ट्र.